नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर, Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, अयोध्या वॉरियर्स भाग एक व दोन या व्हिडिओमध्ये राम मंदिर जन्मभूमी मुक्ती आंदोलनात ज्या साधुसंतांनी आणि रामभक्त हिंदूंनी प्रसंगी आपल्या प्राणांची बाजी लावून शेकडो वर्ष जमिनीवरचा लढा दिला त्यांची माहिती आपण घेतली. या लढ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पार्टी आणि अन्य अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यानंतर देशभरातून पाठिंबा मिळवला होता आणि कोट्यावधी रामभक्तांनी मंदिर वही बनाएंगे हा निर्धार देखील केलेला होता. ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदमध्ये अयोध्येत कारसेवकांवर झालेल्या गोळीबारात असंख्य निष्पाप कारसेवकांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिल्यावर तर हा निर्धार अधिकच दृढ झाला होता. आता यानंतरचा घटनाक्रम या व्हिडिओत पाहूया. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालेल्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत रामभक्त हिंदूंच्या एकीचा परिणाम दिसून आला होता आणि भाजपा सर्वात जास्त जागांवर निवडून आलेला पक्ष बनवून कल्याण सिंग मुख्यमंत्री बनले होते. कल्याण सिंग यांनी ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदमध्ये कारसेवकांवर झालेल्या गोळीबाराची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली. कल्याण सिंग यांनी मंदिर निर्माण कार्याला सोयीचं जावं म्हणून वादग्रस्त जागेतील दोन पॉईंट सत्याहत्तर एकर जमीन ॲक्वायर केली आणि मंदिर न्यासाकडे सुपूर्त केली. मात्र या निर्णयाविरुद्ध मंदिर विरोधक न्यायालयात गेल्याने ही जागा मंदिर न्यासाकडे देण्यास न्यायालयाना न्यायालयाने मनाई दिली आणि या जागेवर मंदिराचे पक्के बांधकाम करण्यास मनाई केलेली होती. कल्याण सिंग सरकार मंदिराच्या बांधकामाला सहकार्य करण्याची भूमिका घेत असताना दिल्लीतील काँग्रेसच्या नरसिंहराव सरकारनी मंदिर निर्माणाला विरोध करण्याची भूमिका कायम ठेवली होती. चर्चेने प्रश्न सोडवण्याची भाषा करायची, मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस पावलं न उचलता वेळ काढूपणा करायचा अशी दुटप्पी भूमिका त्यांनी घेतलेली होती. कल्याण सिंग यांच्या जमीन ॲक्वायर करण्याच्या निर्णयाबाबत जी कोर्ट केस झाली त्यातही काहीच प्रगती होत नव्हती. या केसमध्ये त्वरित निर्णय घ्या असा आदेश सुप्रीम कोर्टाने अलाहाबाद हायकोर्टाला दिला तरीही अलाहाबाद हायकोर्टानं काहीही केलेलं नाही.
या अक्षम्य दिरंगाईमुळे सर्व साधुसंत आणि रामभक्त प्रचंड नाराज झालेले होते. या पार्श्वभूमीवर ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये दिल्लीमध्ये पाचवी धर्म संसद भरवण्यात आली. सर्व साधुसंत आणि विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी त्या सभेत आपली नाराजी उघडपणे व्यक्त करून आता कशाचीही वाट न पाहता मंदिर निर्माणाचे कार्य सुरू करायचे असा निर्धार व्यक्त केला आणि त्यासाठी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ही तारीख एकमताने ठरवली. या कारसेवेत देशभरातील सर्व रामभक्तांनी सामील व्हावं असं आवाहन करण्यात आलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. लाखो हिंदू रामभक्त अयोध्येकडे निघाले. मित्रांनो, आता अयोध्येतील परिस्थिती बदललेली होती. एक रामभक्त आता मुख्यमंत्री पदावर विराजमान होता. कल्याण सिंग यांनी कारसेवकांना सहजतेने येण्यासाठी लखनौ ते अयोध्या हा रस्ता एकशे वीस फुटी प्रशस्त प असा रस्ता तयार केला. सर्व वाहतुकीच्या सेवा उपलब्ध करून दिल्या आणि अयोध्येत येणाऱ्या कारसेवकांच्या राहण्यासाठी अयोध्येत पन्नास एकर जागा साफ करून तिथे राहुट्या आणि तंबू उभारायला परवानगी दिलेली होती. त्यामुळे सहा डिसेंबरच्या आधीच देशभरातून दोन लाखापेक्षा जास्त कारसेवक अयोध्येत पोचले होते आणि लाखो कारसेवक फैजाबाद, लखनौ, झाशी इथे पर्यंत पोहोचून तिथे राहुट्या उभारून पुढील आदेशाची वाट पाहत थांबलेले होते. परंतु मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये रामसेवकांचं सरकार असलं तरी देशावर मंदिरविरोधी काँग्रेसचं राज्य होतं. P V Narasimha Rao, Mulayam Singh, V P Singh, Arjun Singh, Ajit Singh, Jyoti Basu असे सर्व तथाकथित सेक्युलर म्हणजेच हिंदू विरोधी आणि राम मंदिर विरोधी नेते कोणत्याही परिस्थितीत अयोध्येत राम मंदिर पुनर्निर्माण कार्याला प्रत्यक्ष सुरुवात होणार नाही यासाठी अनेक डावपेच टाकत होते. उत्तर प्रदेश सरकारला न कळवता केंद्र सरकारने सहा डिसेंबरच्या आधी अर्धसैनिक दल, रॅपिड ॲक्शन फोर्स म्हणजे आर ए एफ, सीमा सुरक्षा दल म्हणजे बी एस एफ, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजे सी आर पी एफ असे सुमारे तीस हजार पोलीस फोर्स अयोध्येत तैनात केलेले होते. त्यामुळे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी रामसेवकांचे पुन्हा काही भयानक हत्याकांड होईल की काय असे वातावरण अयोध्येत तयार झालेले होते.
सुमारे पाचशे वर्षापूर्वी उद्ध्वस्त केलेल्या राम मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी प्रखर लढा देत असलेल्या हिंदूंचा संयम आता पूर्णपणे संपला होता. तरीही सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला अयोध्येत काही अनुचित प्रकार न घडता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने राम मंदिर बांधकामाची सुरुवात करण्याचं पूर्ण नियोजन करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते हो वे शेषाद्री, मोरोपंतजी पिंगळे, रज्जू भैया, सुदर्शनजी, विश्व हिंदू परिषदेचे नेते विष्णुहरी दालमिया, अशोकजी सिंघल, संत समाजाचे नेते महंत अवैद्यनाथ, त्यानंतर स्वामी अविचलदास, आचार्य धर्मेंद्र आणि भाजपाचे नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, विजयराजे सिंधिया, साध्वी ऋतंभरा, उमा भारती आणि बजरंग दलाचे विनय कटियार हे अयोध्येत स्वतः उपस्थित राहून नेतृत्व करीत होते.
जब दूसरा बाबर यहां भारत में बर्दाश्त नहीं किया जाए.
आप क्या समझते हो कि हम कोई गोलियों से डर गए थे? अगर ऐसा किसी को धोखा हो तो वो अपने धोखे को मिटा दे, क्योंकि गोलियां कम पड़ जाएंगी लेकिन सीने कम नहीं पड़ेंगे जो गोलियों का मुकाबला करने के लिए तैयार नहीं थे.
वहां नुकीले पत्थर निकले, उन पर तो कोई नहीं बैठ सकता, तो जमीन को समतल करना पड़ेगा, बैठने लायक बनाना पड़ेगा. जहां राम का जन्म हुआ था, जहां राम का जन्म हुआ था।
वादग्रस्त भूमीवर प्रत्यक्ष बांधकाम सुरू करण्याऐवजी जमिनीचे सपाटीकरण आणि साफसफाई करून राम चबुतऱ्यावर प्रत्येक कारसेवक शरयू तीरावरची एक मूठ वाळू टाकून प्रातिनिधिक बांधकामाची सुरुवात करेल असा निर्णय सर्व नेतृत्वाने घेतला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्याप्रमाणे सकाळी रामसेवक शिस्तीत कारसेवा करत होते. कारसेवक वरून शांत दिसत होते, तरीही त्यांच्या मनात मंदिर निर्माणाला होत असलेल्या अक्षम्य उशिराबद्दलचा संताप तीव्र झाला होता. मंदिराच्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यासाठी निश्चित केलेली दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटाची वेळ जशी जशी जवळ येत गेली तसतसा तिथे उपस्थित असलेल्या लाखो तरुणांचा संयम सुटला.
राम मंदिर पाडून तिथे बाबरी मशीद बांधली याचे भरपूर ठोस पुरावे देऊनसुद्धा मुस्लिमांचे लांगुल चालन करण्यासाठी केंद्रातील काँग्रेसचे सरकार फक्त चालढकल करत होते. सुप्रीम कोर्टाने वारंवार निर्देश देऊन देखील अलाहाबाद हायकोर्ट केसमध्ये निकाल देत नाही असे स्पष्ट दिसत असताना आजही आपण फक्त प्रातिनिधिक कारसेवा करायची हा आदेश तरुणांना आवडला नाही. त्यामुळे सर्व नेत्यांचा आदेश धुडकावून हजारो तरुणांनी मूळचे राम मंदिर उद्ध्वस्त करून बांधलेला बाबरी मशीद नावाचा ढाचा पूर्णपणे जमीनदोस्त केला.
बाबर ने जो एक बार मंदिर को समाप्त करके यहाँ पर ढांचा खड़ा किया था।
राम मंदिर खड़ा रहेगा जन्मभूमि के साथ। अब तो भगवा लहराएगा पूरे पाकिस्तान।
कार सेवा रुक नहीं सकती, चाहे इसको संत महात्मा रोक।
एवढे मोठे बांधकाम पाडण्यासाठी आवश्यक असलेली कोणतीही हत्यारे अवजारे उपलब्ध नसताना अक्षरशः हजारो रामभक्त तरुणांनी आपल्या रामप्रेमाच्या ताकदीने बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली. सुमारे पाचशे वर्षापासून हिंदू संस्कृतीवर लागलेला अपमानाचा, गुलामगिरीचा, अतिक्रमणाचा डाग पुसला गेला आणि रामजन्मभूमी मुक्तीचा मार्ग प्रशस्त झाला. या आकस्मिक घडलेल्या घटनेचे तीव्र प्रतिसाद भारतभर उमटले. करोडो रामभक्तांनी आनंदोत्सव साजरा केला, तर देशभरात असंख्य शहरांमध्ये दंगली भडकल्या आणि शेकडो निरपराध नागरिक बळी पडले. या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कल्याण सिंग यांनी राजीनामा दिला, तर राजस्थान, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेशमधली भाजपाची सरकारे केंद्र सरकारने बरखास्त केली. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती, विनय कटियार, अशोक सिंघल अशा अनेक नेत्यांना अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरण्यात आला. मित्रांनो, बाबरी मशीद हे मुघलांनी हिंदूंच्या केलेल्या दमनाचं प्रतीक होतं. भारतीय संस्कृतीवरचा तो काळा डाग होता. एकोणीसशे ब्याण्णवच्या आधी चारशे चौसष्ट वर्षे तयार झालेले हे प्रतीक नाहीसं करून हा काळा डाग पुसून टाकण्यासाठी मुघलांनी मुघलांशी आणि इंग्रजांशी हिंदूंनी अनेक वर्ष प्राणाची बाजी लावून लढा दिलेला होता. परंतु स्वातंत्र्य मिळूनही हिंदूंच्या भावनांशी देशातल्या राजकीय व न्यायिक व्यवस्थेचा प्रदीर्घ काळ सुरू असलेला जीवघेणा खेळ तसाच चालू होता. त्यामुळे करोडो हिंदूंच्या मनामध्ये अत्यंत चीड होती. ती चीड सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला एका उद्रेकात रूपांतरित झाली. एवढेच या घटनेमागचे वास्तव आहे. आपल्या देशातल्या माध्यमांनी त्याला अनेक प्रकारचे बरे वाईट रंग देण्याचा प्रयत्न केला असला तरी हा पूर्वनियोजित कट होता हा आरोप सपशेल चुकीचा होता हे कोर्टाच्या निर्णयाने सिद्ध झालेलं आहे. यानंतर काही वर्ष बाबरी मशीद उद्ध्वस्त करण्याच्या घटनेवरून देशात आणि शेजारील देशात हिंसक प्रतिक्रिया उमटत राहिल्या. शेकडो वर्ष गुलामगिरी आणि अत्याचार निमूटपणे सहन करणारा हिंदू समाज आपल्या न्याय्य हक्कांसाठी प्रखरपणे लढा देतो, त्यासाठी एकजूट होतो, संघटित होतो, हे वास्तव पचवणे मुस्लिम समुदायातील धर्मांध संघटना आणि भारतीय राजकारणातील त्यांचे स्वतःला सेक्युलर म्हणणारे समर्थक यांना सहन होत नव्हते. एकोणीसशे ब्याण्णवपासून पुढे अयोध्येत श्री रामजन्मभूमीवर कारसेवा अविरत चालू होती. बाबरी मशीद पाडल्यावर रामजन्माच्या मूळ ठिकाणी रामाची मूर्ती एका तात्पुरत्या शेडमध्ये स्थापन केली होती. देशभरातील हजारो रामसेवक अयोध्येत येऊन त्या ठिकाणच्या तात्पुरत्या शेडमध्ये ठेवलेल्या रामलल्लाची श्रद्धापूर्वक पूजा करत होते. मात्र बाबरी मशीद बनल्यापासून कधीही मुस्लिमांनी मशिदीचा नियमित वापर केलेला नव्हता, हे वास्तव न्यायालयाने देखील मान्य केलेलं आहे. मित्रांनो, भारतातले हिंदू रामजन्मभूमी आंदोलनाच्या निमित्ताने एकजूट झाले आणि आता भारताची राष्ट्रीय अस्मिता वेगाने जागृत व्हायला लागली हे स्पष्ट झाल्यावर भारताचा कट्टर शत्रुदेश पाकिस्तान घाबरला. त्या काळात पाकिस्तानची I S I ही गुप्तचर संघटना भारतात दहशतवादी आणि अतिरेक्यांना ट्रेनिंग देणारे अड्डे चालवित असे आणि त्याच अतिरेक्यांकडून भारतात अतिरेकी हल्ले घडवून आणत असे. या I S आयनी एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत बारा ठिकाणी एकाच वेळी दहशतवादी हल्ले करून बॉम्बस्फोट घडवून आणले. त्यात दोनशे जण डागी जागीच ठार झाले तर नऊशेहून अधिक निरपराध नागरिक गंभीर जखमी झाले. त्यानंतर चेन्नई येथील संघाच्या कार्यालयात बॉम्बस्फोट घडवून आणण्यात आला. अधूनमधून अन्य ठिकाणी देखील अतिरेकी कारवाया सुरूच राहिल्या होत्या. बाबरी मशीद उद्ध्वस्त केल्याचा सूड म्हणून या कारवाया केल्याचे जाहीर करण्यात आले होते.
दरम्यानच्या काळात सात जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला काँग्रेस सरकारने रामजन्मभूमीसहित आजूबाजूच्या सदुसष्ट एकर जमिनीचे अधिग्रहण केले. यातील वादग्रस्त जागेवर मंदिर होते का यावर केंद्र सरकारतर्फे सुप्रीम कोर्टाचे अभिमत मागवण्यात आले. मात्र सुप्रीम कोर्टाने असे अभिमत देण्यास स्पष्ट नकार दिला. या घटना घडत असताना विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल या संघटनांवर काँग्रेस सरकारने बंदी घातली होती. मात्र या बंदीला न जुमानता अयोध्येतील कारसेवा आणि या प्रश्नावर देशभरात जनजागृती सुरूच होती. एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये राष्ट्रपतींना दहा कोटी रामभक्तांच्या सह्यांच्या पत्राने राम मंदिर बांधण्याची मागणी करण्यात आलेली होती. मित्रांनो, याबरोबरीनेच रामजन्मभूमीच्या संघर्षात न्यायालयीन लढणारे हिंदू रामभक्तांचे योगदानही तेवढेच महत्त्वाचे आहे. यातील काही महत्त्वाचे दावे आणि दावेदार आपण पाहूयात. सोळा जानेवारी एकोणीसशे पन्नासला ठाकूर गोपालसिंह विशारद यांनी दर्शन व पूजा करण्याच्यासाठी परवानगी मागितली, त्यासाठी दावा लावला. अयोध्येतील दिगंबर दास आखाड्याचे प्रमुख महंत रामचंद्र दास यांनी त्याच कारणासाठी दुसरा दावाही लावलेला होता. अयोध्येतील निर्मोही आखाड्याने एकोणीसशे एकोणसाठमध्ये तिसरा दावा लावला व जन्मभूमीचे व्यवस्थापन आमच्या ताब्यात द्यावे अशी मागणी केली. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा दावा निवृत्त न्यायाधीश व विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते देवकी नंदन अगरवाल यांनी केला. या दाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा दावा रामलल्ला विराजमान म्हणजेच रामाची बालमूर्ती यांच्या वतीने त्याचा सखा म्हणून लावला होता. रामजन्मस्थान आणि त्या ठिकाणची रामाची बालमूर्ती यांना न्यायिक व्यक्ती, ज्युरिस्टिक पर्सन म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी पहिल्यांदाच या दाव्यात केलेली होती आणि ती कोर्टाने नंतर मान्यही केली. अयोध्येतील राम जन्मभूमीचा संपूर्ण परिसर हा विराजमान देवतेच्या मालकीचा आहे असे जाहीर करावे आणि त्या परिसरातील जुनी बांधकामे इमारती पाडून या देवतेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना होणारा त्रास आणि दर्शनात येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात अशी मागणी या दाव्यात प्रथमच करण्यात आलेली होती. मित्रांनो, या आधीचे हिंदूंचे दावे हे दर्शनाचे व पूजेचे अधिकार मिळावे म्हणून केलेले होते. या उलट दरम्यानच्या काळात सुन्नी वक्फ बोर्डाचा दावा हा त्या वादग्रस्त जमिनीचा अधिकार मिळावा म्हणून केलेला होता. त्यामुळेच देवकीनंदन अगरवाल यांचा हा दावा फार महत्त्वाचा ठरला. कोर्टाच्या प्रदीर्घ काळ चाललेल्या कारवाईमुळे अगरवाल यांच्यानंतर टी पी वर्मा, त्यांच्यानंतर त्रिलोकीनाथ पांडे यांनी हा दावा पुढे चालवला.
याबरोबरच अन्य अनेक दावे देखील वेळोवेळी दाखल झालेले होते. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एकोणीसशे एकोणनव्वद साली सर्व दावे एकत्र करून सुनावणीसाठी आपल्याकडे घेतले, मात्र निकाल द्यायला दोन हजार दहा सालापर्यंत विलंब केला. हायकोर्टाने जो निकाल दोन हजार दहा साली दिला तो तीनही पक्षांना मान्य न झाल्याने हा दावा सर्वोच्च न्यायालयाकडे गेला आणि त्यांनी नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला एकूण एकोणसाठ वर्षानंतर विवादित जागा ही रामलल्ला विराजमानच्या मालकीची आहे असा स्पष्ट निकाल दिला. मित्रांनो, या संपूर्ण लढ्यात देशातील सर्व रामभक्त हिंदूंनी आपल्या धर्माच्या शिकवणीप्रमाणे कायम सं संयम बाळगला. कधीही अनावश्यक हिंसाचार व आक्रमक भूमिका घेतली नाही. मात्र अन्यायाविरुद्ध लढताना, हिंदुत्वासाठी लढताना प्राण देण्याची पण हिंदूंची तयारी आहे हे जगाला दाखवून दिलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, भारतातले सर्व हिंदू संस्कृती रक्षणासाठी एका विषयावर एकत्र येऊ शकतात हे जगाला पहिल्यांदा कळलं. रामजन्मभूमी लढा हा हिंदू हिंदू संस्कृतीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार हे निश्चित आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जरूर पाठवा. जय हिंद, जय श्रीराम.